मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मध्यम परिस्थितीतली माणसे हेरली. त्यांच्या प्रापंचिक व्यवहारामध्ये जराही अडथळा न येऊ देता त्यांच्यावर ते परमार्थाचे संस्कार केले आणि ही मध्यम स्थितीतली माणसं नामस्मरणाच्या मार्गाला लावून अध्यात्मामध्ये त्यांचा अधिकार वाढविला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या शिष्यमंडळाची माहिती आपण गेल्या काही भागापासून घेतो आहोत. श्री आनंदसागर महाराज असू द्या, श्री ब्रह्मानंद महाराज असू द्या, किंवा काल आपण ज्यांचं चरित्र पाहिलं ते आप्पासाहेब भडगावकर असू द्या, या थोर साधकांच्या मांदियाळीत आणखीन एक नाव विसरून आपल्याला चालणारच नाही आणि ते नाव म्हणजे भाऊसाहेब केतकर.
प्रपंचात राहून श्री महाराजांची पूर्ण कृपा संपादन करणारा हा शिष्योत्तम भाऊसाहेब केतकर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर अलोट प्रेम करीत असे. भाऊसाहेबांचा जन्म सन अठराशे सत्तेचाळीस मध्ये झाला. भाऊसाहेबांनी मॅट्रिकच्या पुढे थोडंसं शिक्षण घेतल्यावर इंजिनिअरिंग खात्यात त्यांना नोकरी लागली. त्यांच्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांची प्रथम श्री महाराजांशी भेट झाली. सन एकोणावीसशे चार साली पेन्शन घेतल्यावर भाऊसाहेब सहकुटुंब गोंदवल्याला येऊन राहिले. दर महिन्याला पेन्शन आलं की भाऊसाहेब श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हवाली करीत. श्री महाराज ते पैसे भाऊसाहेबांच्या मुलापाशी देत. भाऊसाहेबांना एकूण नऊ वर्ष श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा सहवास घडला. त्यांचं अंतःकरण परिमाणक्षम असं होतं. आपला प्रपंच श्री महाराजांना अर्पण केल्यामुळे मनाने त्या जंजाळातून ते पूर्ण मुक्त झाले होते. श्री महाराजांविषयी मनामध्ये सदैव असणारा प्रेमाचा ओलावा हेच भाऊसाहेबांच्या परमार्थाचं साधन बनलं होतं. श्री महाराजांच्या शिवाय त्यांना क्षणभर चैन पडत नसे. श्री महाराज हे देवच आहेत अशी त्यांची खात्री होती. मुमुक्षूच्या परमार्थ मार्गात आड येणारी त्याची अहंता आणि ममता श्री महाराजांच्या ठाईच सर्व काही पाहण्याच्या वृत्तीमुळे भाऊसाहेबांच्या अंतःकरणाला शिवली सुद्धा नाही. श्री महाराजांनी एखादी गोष्ट करावयास सांगितली की ती करताना भाऊसाहेब देहभान विसरून जात. मग स्वतःच्या देहकष्टांची ते पर्वा करीत नसत. कसेही आणि कितीही अपमान झाले तरी ते त्यांच्या लक्षातही येत नसत. श्री महाराजांचे दिव्य प्रेरक आणि लोकोत्तर चरित्र अगदी जवळून पाहावयास मिळाल्यामुळं ते अक्षरशः भारावून गेले होते. होणारी प्रत्येक गोष्ट ही श्री महाराजांच्या आज्ञेनं आणि सर्वांच्या हिताकरिताच होत आहे असा त्यांचा विश्वास होता. ते गमतीने म्हणत, महाराजांना कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे, परंतु एकच गोष्ट त्यांच्या त्या शक्तीबाहेरची आहे आणि ती म्हणजे कोणाचेही अहित. महाराज कोणाचेही कधीही अहित करू शकणार नाहीत. श्री महाराजांच्या ठिकाणी भाऊसाहेबांची असलेली अनन्य शरणता आणि अहंता ममतेचा विसर या गोष्टींनी भाऊसाहेबांच्या जीवनाचं कल्याण झालं आणि ते जीवनात भवसागर तरून गेले.
इसवी सन एकोणावीसशे चार नंतरचं भाऊसाहेबांचं चरित्र श्री महाराजांच्या निकटच्या सहवासामुळं पारमार्थिकदृष्ट्या विशेष महत्त्वाचं झालं. सामान्यांना त्यांच्या चरित्रात एकदम अद्भुत असं काही आढळणार नाही, परंतु मानापमान व निंदास्तुती याबद्दल अनास्था, श्री महाराजांच्यावर विलक्षण निष्ठा, कधी कोणाचं अंतःकरण न दुखावता वागण्याची रीत आणि सदा सर्वदा नामस्मरण या गोष्टींनी भाऊसाहेबांच्या व्यक्तिमत्वाला विशेष प्रकारचा पारमार्थिक आध्यात्मिक असा एक मुलामा चढलेला होता. एकदा भाऊसाहेबांच्या धाकट्या मुलीची सासू भाऊसाहेबांच्या घरी आली आणि सुनेच्या तक्रारी सांगू लागली. हे सर्व ऐकून घेऊन भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, मुलीला मी नीट समजावून सांगेल, तुम्ही काळजी करू नये. हे त्यांचं शांत उत्तर ऐकून तिच्या रागाचा पारा आणखीनच चढला आणि ती म्हणाली, मुलीचं एक समजलं, पण हा एवढा मोठा थेरडा झाला आहे, याला हे समजू नये का? भाऊसाहेबांचं कुटुंब आतमध्ये होतं आणि हे वाक्य ऐकल्यावर भाऊसाहेबांच्या कुटुंबाला मात्र राहावे ना. त्या म्हणाल्या, ऐकलं का ते आपल्याला काय बोलतायत? भाऊसाहेब म्हणाले, अगं त्या म्हणतात ते बरोबर आहे, मी आता म्हातारा झालो नाही का? प्रसंग साधाच, पण त्यामध्ये भाऊसाहेबांनी दाखविलेली शांतवृत्ती पाहिली म्हणजे ते मूर्तिमंत अक्रोध होते असं म्हणावंसं वाटतं. आणि हे मूर्तिमंत अक्रोध होणं ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासातून शिकले होते. प्रापंचिकदृष्ट्या भाऊसाहेब भाग्यवान होते. त्यांचं कुटुंब त्यांच्याशी समरस झालेलं असल्यानं आणि त्यांच्या कुटुंबाचाही महाराजांवर अत्यंत श्रद्धाभाव असल्यामुळे, भक्ती असल्यामुळे त्यांना घरचा कधीही विरोध होत नसे. त्यांच्या घरगुती जीवनाला त्यामुळे एखाद्या पूर्वकालीन ऋषीच्या आश्रमाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. एकदा भाऊसाहेबांना कोणी विचारलं, भाऊसाहेब तुम्हाला मृत्यूचं भय वाटतं का? त्यावेळेला भाऊसाहेबांचं वय जवळजवळ नव्वद वर्षाचं होतं. ते म्हणाले, मरणाचं भय वाटण्याचं कारण काय? मी सध्या इथे आहे तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज जवळ आहेतच. बरं, मृत्यूमुळे इथून गेलो तरी जायचं तरी महाराजांकडेच, मग भीतीचं कारणच काय? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे बघण्याची भाऊसाहेबांची दृष्टी फार व्यापक होती. शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीला नमस्कार करताना ते महाराज असं म्हणून नमस्कार करीत. मारुतीला, रामाला नमस्कार करतानाही तेच ते म्हणत, महाराज हेच आपले खरे देव. ज्या मंदिरात आपण जातो तिथं जरी महाराजच त्या रूपात असतात असं आपण समजायला काय हरकत आहे?
तुमचा वेदांत मला कळत नाही, पण असं करायला महाराज नको म्हणणार नाहीत याची मला खात्री आहे, असं भाऊसाहेब म्हणत. श्रोते हो, परमार्थामध्ये गुरुआज्ञा प्रमाण मांडणं हे सर्वोत्तम साधन सांगितलं आहे आणि भाऊसाहेब केतकरांच्या ठिकाणी या साधनाचा पूर्ण उत्कर्ष झालेला आढळतो. वर्ष दोन वर्षाचं लहान मूल ज्याप्रमाणे अगदी प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगेल आणि तिच्या सांगण्याप्रमाणे वागेल, तसं भाऊसाहेबांचं श्री महाराजांशी आयुष्यभर वागणं असे. श्री महाराजांना अनेक लोक भेटण्यासाठी येत आणि अनेक प्रकारचे प्रश्न विचारित. श्री महाराज प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असं देत की ज्याचा तो प्रश्न असे त्याला ते बरोबर कळावं, परंतु बहुतेक लोक त्यावर शंका काढून त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय असावा याचा काथ्याकूट करीत बसत. भाऊसाहेबांना हे अगदी पसंत नसे. ते म्हणत, महाराज इतके स्पष्ट सांगतात की त्याच्या अर्थाविषयी वाद उत्पन्न होण्याचं कारणच नाही. त्या शब्दांचा जो साधा सरळ अर्थ असेल तसंच वागा, तोच महाराजांचा अर्थ आहे. एकदा गंमतच झाली. भाऊसाहेबांना एकदा एक स्वप्न पडलं. स्वप्नात एक मनुष्य आला आणि त्यांना म्हणाला, मी तुम्हाला मूठ मारण्यासाठी आलो आहे, ती मारू का? स्वप्नातच भाऊसाहेब त्याला म्हणाले, मारा, पण महाराजांना विचारून मारा. या स्वप्नावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जागेपणी तर भाऊसाहेब प्रत्येक गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विचारून करीत, परंतु ते त्यांचं विचारणं इतकं मनापासूनच असलं पाहिजे की स्वप्नात देखील प्रसंग येता तेच उद्गार त्यांच्या तोंडातून निघत. श्रोते हो, साधकाच्या दृष्टीनं ही पायरी फार महत्वाची आहे. या वृत्तीमध्ये जी खरी शरणागती आणि अनन्यता आहे तिची किंमत फक्त भक्तांनाच कळेल आणि पवित्र अंतःकरणात उत्पन्न झालेले अत्यंत निष्काम आणि शुद्ध प्रेम ज्याच्याजवळ असेल त्यालाच हे असं साधेल. अशा माणसाला साधनाचे कष्ट करण्याचे कारण नाही. भाऊसाहेबांना ही प्रेम करण्याची विलक्षण युक्ती साधल्यानं लांब दाढी वाढवून जंगलात तपश्चर्या करणाऱ्या विरक्तांना सुद्धा जे साधत नाही ते निरअहंकारित्व भाऊसाहेबांना प्रपंचातच साधलं आणि ते धन्य झाले. प्रपंचामध्ये निरअहंकार होणं म्हणजेच साधुत्वाची प्राप्ती करून घेणं आहे, म्हणजे जीवनाचं कल्याण करून घेणं आहे. भाऊसाहेब इसवी सन एकोणावीसशे एकोणचाळीस साली वयाच्या ब्याण्णव्या वर्षी वारले. जाण्याच्या अगोदर आठ दिवस घरातल्या मंडळींना त्यांनी दोन तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. दरवर्षी गुरुपौर्णिमेचा आणि पुण्यतिथीचा उत्सव करीत जा.
आल्या गेलेल्याला प्रेमाने अन्न पाणी देत जा आणि श्री महाराजांना शेवटपर्यंत सोडू नका. त्यांच्या मृत्यूच्या आदल्याच दिवशी गणपतराव दामले गोंदवल्याहून थेट मालाडला आले. भाऊसाहेबांना फार आनंद झाला. वा, फार छान झालं असं म्हणून ते दामल्यांना नमस्कार करू लागले. दामल्यांनी झटकन श्री ब्रह्मचैतन्यांच्या पादुका पुढे केल्या. डोके लववून भाऊसाहेबांनी नमस्कार केला. दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमाराला या थोर पुरुषांनी देह ठेवला. आनंद सागर, ब्रह्मानंद आणि भाऊसाहेब हे तिघेजण म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे हृदय होते. या त्रिमूर्तीनं श्री महाराजांच्या वरून आपलं सर्वस्व ओवाळून टाकून आपलं कल्याण करून घेतलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हेच त्यांचे ब्रह्म आणि हेच त्यांचे ज्ञान होते. अत्यंत मनापासून केलेली सगुणाची उपासना, शक्य असेल तेव्हा नामस्मरण आणि आल्या गेल्याला प्रेमानं अन्नदान या श्री महाराजांना फार फार आवडणाऱ्या तीन गोष्टी या तिघांनी फारच निष्ठेने चालविल्या. श्री महाराज ज्या परंपरेमध्ये उत्पन्न झाले ती परंपरा या त्रिमूर्तींनी प्रभावीपणे चालू ठेवली. जगात शाश्वत असं काहीच नसतं, पण श्री महाराजांनी देह ठेवल्यावर जवळजवळ तीस वर्षे भाऊसाहेबांनी महाराजांची आठवण अगदी ताजी ठेवली. एवढ्या उच्च कोटीतले भाऊसाहेब हे महाराजांचे शिष्य होते. महाराजांचं चरित्र, महाराजांचं वागणं बोलणं, महाराजांचा सहवास, महाराजांचं मार्गदर्शन, महाराजांचे अनुभव आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचू शकले. त्याला कारण ही अशी आनंदसागरांसारखी, ब्रह्मानंदांसारखी, आप्पासाहेबांसारखी, भाऊसाहेबांसारखी मंडळी. त्यांच्यामुळे महाराज आपल्याला कळतात, त्यांच्यामुळे महाराजांचं चरित्र आपल्यापर्यंत आलं, त्यांच्यामुळे महाराजांचं वैभव आणि त्या वैभवाचा आनंद खऱ्या अर्थाने आपण सर्वजण घेतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही आम्हाला जरूर लिहून कळवा. हे अनुभव देखील आपण आपल्या या चॅनलवरून पुढच्या काळात प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आजचा भाग कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या नाव आणि गावासहित आम्हाला लिहून कळवा. आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला आपण महाराजांच्या चरित्राच्या चिंतनासाठी उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.